मराठी माणूस सर्वप्रथम, कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा अशा शब्दामध्ये या ठिकाणी हे फ्लेक्स लिहिण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की भाषा मेली तर सगळंच संपलं हे विसरू नका. तुमची ओळख तुम्ही कोणते भाषिक आहात यातून होणे. आपण बघतोय की अशा शब्दांमध्ये खरं तर हे विधानं या ठिकाणी फ्लेक्सच्या माध्यमातून लिहिण्यात आलेली आहेत. मराठी भाषेसंदर्भातली ही विधानं लिहिण्यात आलेली आहेत. हिंदू म्हणून अंगावर आलात तर हिंदू म्हणून उत्तर देऊ आणि मराठी म्हणून अंगावर आलात तर मराठी म्हणूनच तुम्हाला उत्तर देऊ या शब्दात देखील आपण बघतोय की फ्लेक्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचे फोटो जे आहेत ते फ्लेक्सच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आवाज मराठीचा खरं तर या विजयी मेळाव्याला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार याचा उत्सव किंवा याचा आनंद प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि हाच आनंद साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठी भाषिकांनी या ठिकाणी एकत्र यावं असं आवाहनही करण्यात आलेलं आहे. साहित्यिक मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत, कलाकार मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्यामुळे नेमकं आजच्या या कार्यक्रमातून काय नेमकी भूमिका असणार आहे, कशा पद्धतीची पुढची पावलं टाकली जातील आणि कशा पद्धतीची ही आवाज मराठीची ही भूमिका नेमकी कशी असेल, साहित्यिक कशा पद्धतीनं प्रोत्साहन करतील, कलाकारांचं म्हणणं काय असेल, या सगळ्याच गोष्टी आजच्या या कार्यक्रमातून व्यासपीठातून खरं तर ऐकायला मिळणार आहेत. व्यासपीठावर जर आपण बघितलं जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. व्यासपीठावर नेमकं कोण कोण बसणार याची उत्सुकता प्रत्येकाला आहे, पण खास करून प्रत्येक मराठी माणसाची उत्सुकता हीच आहे की 19 वर्षानंतर शिवसेना म्हणजेच ठाकरे गट आणि मनसेचे प्रमुख नेते खरं तर या ठिकाणी एकत्र येणार आहेत, एका भूमिकेसाठी एकत्र येणार आहेत आणि हीच एकता कायम राहू दे अशी मनोकामना देखील प्रत्येकजण व्यक्त करताना बघायला मिळतोय. कॅमेरा पर्सन रोहित सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.